एक साथ नमस्ते.
नमस्ते, खाली बसा. मुलांनो, आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कोण कोण काय काय सादर करणार आहे सांगा पाहू.
बाई,
हां बोल श्वेता.
मला एक प्रश्न आहे. गुरुपौर्णिमा एकच दिवस साजरी केली जाते का?
नाही, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेचं महत्त्व समजावून सांगणार आहे. ते असं आहे, गुरुविण दुजा नाही आधार, रडता पडता कोठे अडता, तो नेत असे पार. तुम्हाला माहीत आहे का मुलांनो, कृष्ण अर्जुन, धौम्य ऋषी अरुणी, द्रोणाचार्य एकलव्य, रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद अशा काही गुरु शिष्यांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत. चार वेदांचे पहिले प्रवर्तक महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाची वाट दाखवणाऱ्या गुरूंचे आदरपूर्वक पूजन करण्याचा हा दिवस. भारतीय संस्कृती असे मानते की ज्याला guru नाही त्याला गती नाही. आपल्याला ज्ञान देतो, सन्मार्ग दाखवतो तो guru, म्हणून त्याला पहिला नमस्कार गुरुला करावा. चला आता कोणी कोणी काय काय तयारी केली आहे ते मला समोर बसून सांगायचंय, ऐकायचंय. पहिलं सादरीकरण करायला कोण येतंय?
बाई मी.
अरे वा, ये श्वेता ये, काय सादर करणार आहेस तू?
बाई, माझ्या आईने लिहून दिलेली छडी ही सुंदर marathi kavita मी तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे.
अरे वा, किती छान, ये.
हा, येते. हा.
बरं, ये ये, सादर कर.
हा. नमस्कार, मी shweta joshi. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर छडी छडी ही सुंदर kavita तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे. तरी ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते.
पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, संस्कारांच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून, संस्कारांच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते, शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं तर, तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं जर, विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर, विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते, अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणींच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार, आठवणींच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार. शिस्तीच्या त्या गणिताला ममत्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सूर्य घेऊन आभाळ व्हायला शिकवते, नजरेमध्ये सूर्य घेऊन आभाळ व्हायला शिकवते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. ही मी सादर केलेली छडी कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हां, धन्यवाद.